मला नमस्कार.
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 तुमचं नाव सांगा पहिले.
हर्षद सागडे.
ऋषिकेश कोकाटे.
ओके. आता हे लारा बैल आहे, तर यांचे मेन मालकाचं काय नाव आहे?
ऋषिकेश सागडे.
गाव?
गराडे.
ओके. आता हे बैल कुठल्या जातीमध्ये बसतोय?
हे गावठी.
गावठीमध्ये, गावरानमध्ये.
हा, गावरान.
आता किती वय आहे?
आत्ता काय 2-3 वर्ष असतील.
3 वर्ष. आणि आणि मालकांनी कुठून घेतलेलं आहे?
औरंगाबाद.
औरंगाबाद त्या साईडनं.
ओके. तर त्यावेळेस म्हणजे आता हे एकदम विशिष्ट याचं नॉर्मल जाते किंवा शरीर बी बघितलं तर आपण एकदम नॉर्मल आहे. काय बघून घेतला होता?
त्याच्याकडं पारा होता, करंट होता आणि मेन म्हणजे त्याचा पळ पण होता, पण जरा वाईज खराब होता.
हां हां.
त्याला तयार करून मग त्याला शर्तीत आणला.
ओके. मग तुम्ही जेव्हा घेतला त्याच्यानंतर मग सुरुवात कुठून कुठून कसं कसं केली?
अशी खालूनच सुरुवात केली तशी काय पहिल्यांदा आपण पेडगावात गेलो.
हां
पेडगावात मथुरची ह्याची गाडी मारली, तेव्हापासून चर्चे द्यायला लागला.
हां. ओके. पण मग आता तिकडं जेव्हा घेतला तो तिकडं ट्रेन होता, इकडं ट्रेन झाला, कसं होतं?
नाही नाही, तिकडे ट्रेन नव्हता, इथं ट्रेन केला त्याला.
हां. तिकडं कशात पळत होता तो?
तिकडे गोडा बैल.
घोडा बैलात पळत होता. याची जी खरेदी होती त्याचा कशी जुळली होती एवढ्या लांब तिकडं म्हणजे?
काय
बैल हा सासवडला पळायला आलता, तो नंदुभावाला पसंत पडला, तर तेव्हा ती बोलणी जाऊन ती नंतर खरेदी केली होती.
हां हां. ओके. आता याच्यात तुमच्याकडे आल्यापासून जे पेडगावला तो तिथं तो चर्चेत आला, तिथं पेडगावला 21 जूनला मागं लारा लक्षाची गाडी होती म्हणून, त्याच्यानंतर मग पुढं आतापर्यंत किती 1 नंबर 2 नंबर किती गुलाल झाले फायनलचे सगळे टोटल?
लय झाले.
तरी अंदाजे
असं काय सांगता येणार नाही, ते इतकं नंबर झाले त्याचं.
एक अंदाजे महिन्याला 4-5 धरू शकतो आपण, म्हणजे 20-25 गुलाल झाले.
हो, 4-5 धरू शकता. जाईल त्या मैदानात राहतो याच.
हां. बैलाचा कसा आहे स्वभाव?
शांत, संयमी.
एकदम शांत आहे. हां. आणि लोक म्हणतात की याला म्हणजे तब्येतून लोक म्हणतात की बाबा याला खायला कमी, तर खाण्यासंबंधी त्याचा काय प्रश्न आहे म्हणजे?
आता तो खातच नाही, त्याला चारावं लागतं.
हां. बळबळ चारावं लागतं.
बरोबर चालव.
काय खुराक ठेवलेला आहे तुम्ही?
त्याला शेंगदाणा पेंड, डाळ, भुसा
हां हां हां.
एवढाच असतो.
आणि पळायचा स्वभाव कसा आहे त्याचा?
पळायचं म्हणजे जेवढी शेजारची गाडी पळेल त्याच्या पुढं जास्त पळतो.
हां. आणि म्हणजे खाली वर काय असं तसं काहीच नाही त्याला, फक्त गाडी
तसं काहीच नाही, डायरेक्ट एकदा सुटला की गोळीच.
गाडी चिटकली पाहिजे.
हो.
आता मग नंतर आपले एवढे गुलाल झाले तर त्यात एक मेन ठळक ठळक कोणते कोणते गुलाल वाटले तुम्हाला?
पेडगाव, परत अजून
हां
मोरगावला एक झाला,
मोरगावचा एक झाला.
हां.
अजून
त्या दिवशी वडकीत राहिला.
वडकीत.
हो.
अजून?
असं लय राहिले ती.
हां.
खाली राहिला ह्याच्यात मायणीत.
हां हां.
तिथे शिंदवण्यात राहिला त्या दिवशी.
शिंदवणे, ओके. आणि तो ग्रुपमध्ये किती जण आहे बैला मागे जवळजवळ?
100, 150, 200 म्हणला तरी चालते.
लय.
हां. मग आता ग्रुपला असा आनंद झाला, कोणतं मैदान होतं असं की बाबा आपल्या बैलांनी दाखवलं तिथं?
पेडगाव.
पेडगाव मैदान. मग नंतर काय सेलिब्रेशन झालं होतं?
सेलिब्रेशन म्हणजे धिंगाणाच करून टाकला होता.
हां. आणि ती याच्याबरोबर जो बैल होता त्याची आणि याची मिरवणूक झाली होती ती, त्याच्याबद्दल काय सांगाल थोडं?
हो, ती बावधनला झाली होती मिरवणूक.
हां. ती गाडी कशी काय जुळली होती, म्हणजे कशी जुळली होती आणि कशी पळाली होती?
ती शिरवळला पहिल्यांदा गाडी पळली होती लक्षाची आणि लाराची.
हां.
त्यानंतर छोटा ड्रायव्हर म्हणला आपण ही गाडी पेडगावमध्ये आणू, तर ती गाडी छोट्यामुळे आणली होती पेडगावमध्ये.
हां. हां. आज जे जे तुमच्या गावात मैदान आहे याचं आजचं काय नियोजन आहे लाराचं?
आजचं नियोजन MM ग्रुपचा पेठनाकाचा राजा घातला.
हां.
त्याची आणि ह्याची गाडी त्या दिवशी दत्त जयंतीला राहिली होती वडकीत.
हां.
गाडीला गॅस लागला होता म्हणून तीच गाडी इथं आणली आता.
हां. आता एक थोडंसं म्हणजे आपल्याकडे पहिले बी बैल होते भरपूर, पण लारा आल्यापासून नाव एकदम वरती गेलंय.
हो.
तर ते पहिला खेळ आणि ह्या खेळात काय बदल झाला आता?
पहिली पण तशी आमच्याकडे टॉपची बैल होती, त्यामुळं काय वाटत नाही.
हां.
आत्ता पण टॉपचा आहे, त्यामुळं आता लारा पण टॉपलाच पोहतोया, त्यामुळे विषयच नाही काय.
हां. पण या क्षेत्रात थोडंसं बैल जास्त पळायला लागल्यावर आणि पहिलं ॲव्हरेजमध्ये थोडंसं काही वाटत होतं, म्हणजे वाटतं थोडं बदल?
वाटतंच की आता बैल पाहिल्यावर सगळी मागं लागते तीच.
हां हां. पायऱ्याबद्दल.
हो, पायऱ्याबद्दल फोन करते सारखा सारखा.
म्हणजे ह्या घडीला आता लारा जे महाराष्ट्रात चार दायक बैल आहे त्याच्यात टॉपमध्ये बसतोय, तर त्यानुसार तुम्हाला म्हणजे खेळाचा असं वेगळे पण वाटलं असेल?
हो.
होच की, आता आपल्याला गर्व वाटतोच की टॉपमध्ये बैल पोहतोया, सगळ्यांचं फोन येते.
हां.
आपलं एवढंच असतं की सगळ्यांना बैल दिला पाहिजे, सगळ्यांवर पळायला पाहिजे, गाडी जास्त पळली पाहिजे.
हां. आता इथपर्यंत पोहोचायला तुम्हाला किंवा नंदू शेटला किती दिवस लागले, किती वर्ष लागले असं या खेळात?
एक वर्ष गेलं असेल, एक दीड वर्ष.
हां. आणि टोटल किती बैल सगळे झाली?
टोटल म्हणजे पहिल्यांदा शिवण्या, नंतर गण्या, त्याच्यानंतर न बजरंगी, त्यानंतर एक हा घेतला, नंतर शंकर, परत काढतोस, मी असे सहा
हां. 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 हां.
नमो.
नमो सहा सात बैल झाले.
ओके. म्हणजे भरपूर कष्ट आणि मेहनत झाली याच्यात. आता लाराचं नियोजन कोण बघतंय सध्या?
गोठ्या पैलवान मोरे.
गोट्या पहिलं मावले.
बैल त्यांच्याकडे सांभाळायला आणि दोन्ही त्यांच्याकडे असतं. आणि मेन पायऱ्याचं
तेच बघ.
फारच तेच.
तर तुम्ही आता जे लारा पळायला लागला त्यानंतर तुम्ही म्हणजे बैल देताना वायदी वगैरे घेता का?
नाही, अजिबात एक रुपया नाही.
नाही नाही, बैलाची काय वायदी नसती, काय नसती.
आणि आधी दिली का तुम्ही?
आम्ही दिली या.
हो, आधी लय दिली, लय दिली.
म्हणजे जे ही क्षेत्र आहेत ते तुम्ही आधी ते भोगलेलं आहे, पण तुम्ही एक मोठ्या मनाने कोणाचं काही घेतलं नाही, मग त्याचंच पुण्य म्हणायचं की हे बैल पळतोय.
हो, बघलेलं. घेत नाही.
हो.
आणखीन त्याचं काय म्हणजे असं विशेष तुम्हाला जीवनात वाटलं की बैल आमचा असा वेगळा आहे?
वेगळा म्हणजे शांत आहे, संयमी आहे.
हां. हां.
जिथं तो पारा दाखवायची तिथं तो पारा दाखवतोच.
हां.
त्यामुळे बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे वेगळंच आहे.
ओके. आता दावणीला लाराबरोबर कोणकोणती बैल आहे?
आत्ता शंकर, लारा,
हां.
बजरंगी.
बजरंगी.
काढतोस.
हां, काढतोच.
काडतूस, नमो.
ओके.
पाच सात.
आणि आत्ता एक माग 8-10 दिवसापूर्वी तिकडून संभाजीनगरवरून खरेदी झाली, तिचं काय सांगाल?
दुर्गाची का?
दुर्गा.
हां
त्याची आत्ता काय त्या दिवशी नेली होती, गटपास झाली.
हां.
सेमीला टाकाटाकी जरा इकडे तिकडे झाली.
कशी झाली खरेदी ती?
ते आता एवढं काय आम्हाला माहीत नाही, पण झाले.
ओके. आता वैयक्तिक दादा तुम्हाला या नादात काय म्हणजे काय आकर्षण काय याच्यात,
कशाला एवढं काय आता सांगता येत नाही आम्हाला.
म्हणजे काय यावंशी वाटतं, काय खेळायला बैलगाडी बघायला यावंशी वाटतं किंवा खरं पळायला?
बैलगाडी क्षेत्रात एवढंच की आपला बैल पळाला पाहिजे, नाही तर काय उपयोग नाही.
हां, काही थोडा वेगळा आनंद वाटतो की याच्यात?
आनंद वाटतोच की.
मग कामधंदा आणि शेती बीती हे बघून कसं?
हो, सगळं करून सगळं करून यायचं.
सगळं करून. ओके. लोकांना काय सांगाल, कसं केलं पाहिजे?
लोकांना काय आता, जर बैल पळाला तरच बैल पळावा, जर बैल पळत नसला तर घरी बांधून ठेवायचा.
हां हां हां. जाता शेवटचं हे चालू झाल्यापासून 2-1 वर्षापासून काय फरक, काय चांगले दिवस आले का थोडे?
बैलगाडी क्षेत्राला चांगले दिवस आले, फक्त संयम पाहिजे.
चालेल. तुम्हाला बैलाला, नंदू शेठ, सगळ्या ग्रुपला खूप खूप शुभेच्छा चॅनलतर्फे बोलल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.